निसर्ग किंवा महाराजांचा पुतळा किंवा महाराजांचे गडकिल्ले हा हा वोट बँकचा कसा विषय आपल्याकडे विषय काय जात धर्म हिंदू मुस्लिम हे आणि लाडकी बन आपल्याकडे विषय हे आहेत ना अनफॉर्च्युनेटली त्याच्यामुळे हे विषय निसर्ग आणि महाराजांसाठी चार महिने वेळ ना मिळणं वगैरे शर्मिला ठाकरे यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं की पार्थ पवार यांचं नाव पुण्याच्या जमीन टाळण्यात आलं म्हणून मला बोलायचं नाही ते भाजपला वॉशिंग मशीन एका कारणासाठी बोलतात ते सगळे स्वच्छ होतात तुमचे गुन्हे घेतात पण मला मी जे केसेस घेतले त्याचा मला अभिमान आहे कारण मी महाराजांसाठी घेतलंय मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माया माया वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाही मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आणि माझ्या आई वडिलांना देखील मला वाटतं आई, आई बोलली म्हणतात येत्या काळात आणखी आक्रमक बघायला मिळाल तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विषय असेल किंवा असं सकाळी उठून असं काही रागात निघत नाही अशी काही गोष्ट दिसल्यावर राग येतो काही रोगच मी चिडत नाही आज पण मी बोललो त्यांनी मग पुढे जाऊ

पण गट, हो ती एक दुःखद घट दुःखद घटना घडली आणि नक्कीच निश्चितच दुःखद होती ती पण ह्याच्यासाठी आमचा हेतू काय ह्याच्यात ना महाराष्ट्र नवनियुक्त नम्ण, नवनिर्माण ना इन्वॉल्ड होती ना शिवसेना इन्वॉल्ड होती माझं म्हण मन, आमचं म्हणणं एवढंच आहे आधीपासून की इकडे राज्यातील मराठी माणसाला मराठी मुलं मुलींना प्राधान्य मिळावं इतर राज्यांमधनं जे येत आहेत त्यांनी स्वतःची भाषा आमच्यावर न थोपवावी आमच्या भाषेचा सन्मान करावा आणि थोडीशी बोलायची प्रयत, बोलायचा प्रयत्न करा प्रयत्न करा जे अनेक वर्ष इकडे राहतात साडा साडेबारा तेरा कोटी मधले मला वाटतं नऊ दहा कोटी मराठी आहे ज्यांच्यामुळे तुमचा व्यवसाय चालतोय त्यांची भाषा तुम्ही नसाल बोलणार तर मग मग आम्ही कशामुळे तुमचा व्यवसाय चालवू आमची एवढीच भावना आहे मी आता फॉर एक्झाम्पल राजसाहेब असतील उद्धवसाहेब साहेब असतील मला वाटतं त्या त्रिभाषी सूत्रावर एकत्र येतो सरकारच्या विरोधात आलो एक प्रभादेवी मधला व्यवसाय गुकला आणि बोलला की मी हिंदीच बोलणार काय गरज होती शांतपणे तुझा व्यवसाय कर ना कोणामुळे चाललाय तुझा व्यवसाय आणि मग त्याचं दुकान फोडल्यावर ते येऊन माफी मागतात राजसाहेबांची ही बोलायची गरज काय तर मला वाटतं की हे कोणीतरी तुमच्या समोर येऊन प्रभोग केलं तुम्हाला ही मी हिंदी मे बात करू गा उखाडो आहे तर कशा राहू मग काही नाही म्हण चार महिने कुठे होते नौ? हे राजकारण मला ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही आणि कोण श्रेय घेतलाय ना हे पहिल्या महिन्यात झालं असतं तर मी आलोच नसतो इथे तुम्ही चार महिने कुठे होतात तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा बुधार रखडला गेला त्याच्यावर एक घाणे कपडा घानेटा कपडा लावलेला तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे अनेक पत्रकार असेल नवी मुंबईची जनता असेल त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गुंडाळला गेलाय हे चार महिने कुठे होते सगळे त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही मी मला जे बरोबर वाटत आपण बघतो की मनसेचे अनेक कार्यकर्ते शासकीय मला माहित नाही पण मला वाटतं चार महिने रखडवणं हा अपमान त्याच्यानंतर कोणी किती वेळ अनावरण केलं हा अपमान पेक्षा चार महिने रखडवणं आणि कुठच्या परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे पहिला प्रश्न काय होता ऐकून पुन्हा पुन्हा अनावरण करणं दुसऱ्यांदा अनावरण दुसऱ्यांना अनावरण नाही मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारकं दिसली किंवा महापुरुषांची स्मारकं दिसली महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारकं पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत मला असं कळलं मी त्यांचं पण अनावरण करणं कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाणेडे कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही अमित ठाकरे यांनी उद्घाटन अनावरण केल्यानंतर परत मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांचा एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार सर तुम्ही ती मोहीम घेणार आहात गणपतीच हो नक्कीच नक्कीच घेणार मी सरकारन अनावरण करायला चार महिने स्थानिक पालिका प्रशासनाला वेळ नव्हता त्यानंतर तुम्ही केल्यानंतर अगदी दोन चार दिवसातच त्यांनी शासकीय कार्यक्रम लागला तर ही तत्परता कुठून म्हणजे एकीकडे एका हा जो विषय घडला हा दुर्दैवी होता त्याच्यासाठी जर भाजपला त्याच्या त्या लहान मुलाच्या जीवाचं राजकारण करायचं असेल तर मला त्या राजकारणात सहभागी व्हायचं नाही मला त्या मुलाच्या दुःखात सहभागी व्हायला मी सहभागी होतो पण हा जो घरडा हे जे राजकारण करतात ह्याच्यात मला अजिबात उत्तर द्यायचं नाही आमचा विषय एवढाच आहे तुम्ही आमच्या राज्यात येता आमची भाषा बोलायचा प्रयत्न तरी करा आम्हाला येऊन दिवचू नका इतर राज्यामध्ये गेल्यावर काय होतं बरं तुम्हाला हिंदी लागायची आमच्यात आमच्यावर आणि म्हणे मी इंग्लिश शाळेत गेलो जगा देशाच्या बाहेर जा लोक हिंदी नाही बोलत गुजराती लोक पण इंग्लिश बोलतात पंजाबी लोक पण इंग्लिश बोलतात कन्नडची लोक पण इंग्लिश बोलतात का कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो ती लोक इंग्लिश बोलतात मग इंग्लिश शिकायला नको देशाच्या बाहेर गेल्या जर जायचं असेल तर आमच्या राज्यात आम्ही मराठी बोलतो प्रॉब्लेम काय तुम्हाला खूप सोपा विषय आहे ना ह्याच्यात एक असा इन्सिडेंट घडल्यावर मला खूप वाईट वाटत पण ह्याचं मी राजकारण करणार नाही आणि ना त्यांनी करावं आणि शोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे आ, <thing noise> हे माझं स्वप्न हे सत्ता आलं तर मला स्वप्न पद्धतीने करता येईल पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते कसे इतिहास काय होता महाराज काय होते महाराजांनी गड किल्ले कसे घडवले हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे हे माझं स्वप्न आहे म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टीना एक भाग्य लागतो एक नशीब लागतो चार महिने रखडलेला विषय माझ्या हातम होतो त्याला एक नशीबला तसंच मला वाटतं की गड किल्ले आधीच मला कळलं की नोटीस माया जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहे तेव्हाच मी त्याला सांगितलं की मी येतो निरूला तुम्ही नका येऊ दोन दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं म्हणजे माझ्या सहकार्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे तेव्हा मी घरी नव्हतो मी बाहेर मी बोललो मी दोन मी तुम्हाला मी नेरुळ येतो मी तुम्हाला वेळ सांगतो मी वेळ कळवतो मी तुम्हाला नेरुळ येऊन ती नोटीस घेतो पण तरी ते का थांबले मला कळलं नाही त्याच्यानंतर मी घरी देखील आलो की खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलिसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरुळ बंद कोण पोलीसवाले आले आहेत का ते बोलले नाही का कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं कृष्णकुंज टाळा होता जेव्हा मी सात वाजता वगैरे मला वाटतं पण कोणत्या एक सहकारी मायाबरोबर होते जेव्हा मी आलो तेव्हा तेव्हा त्यांनी मला बघितलं मला आठवत नाही कोण काय पण तेव्हा पण पोलीसवाले नव्हते कधी त्याच्यामुळे मी आज आलोय मी शुक्रवारीच येणार होतो पण शुक्रवारी मला इकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ उद्या नका येऊ तर मला कळलं नाही का मी जरा जोर लावून विचारल्या विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या गोदरचं अनावरण अनावरण ठेवलं सॉरी एकच मिनिट मी संपवतो फक्त अनावरण ठेवलंय आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला महाराजांचा विषय याच्यात कोणालाही शिल्व मिळाला नाही पाहिजे तर ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापुटी केलं पाहिजे आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची न आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत मला कुठच्याही कायदा व्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की थारे थारे मी रविवारी असं फारसं देत नाही की कोण शेअर घेतो नाही मी जो पुतळा बघितला आणि ज्या अवस्थेत बघितला मला वाटलं की तो कुठेतरी तीन चार दिवस अजून मी एक आव्हान देऊन तो तसा तशा पद्धतीत तशा अवस्थेत राहता कामा नये म्हणून आम्हाला जे सत्तर कल्प सत्तर महाराष्ट्र सैनिकांमध्ये कलम झाले त्यामुळे आम्हाला आम्ही जे, जे सगळेच जण होतो तिकडे आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराज महाराजांना बघू शकत नाही म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा आम्हाला अभिमान आहे जे आम्ही तो कपडा घनेडा फाडला महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलम होत असतील तर आमच्यावर आम्हाला मला अभिमान आहे अजून टाकायचे तर टाका आणि हा तो ती नोटीस आहे त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे आणि ती नोटीस घ्यायला आज मी नेरुळमध्ये आलो नोटीस देण्यासाठी पोलीस शिवतर्थावर देखील आले आ, तो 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 आ, होते आज दुपारी अडीच ते साडेसहा पर्यंत केस तर तुम्ही जर बोललात तर ही पहिली केस जी होती ती महाराजांमुळे होती आणि महाराजांसाठी होती याचा मला अभिमान आहे आणि मी जसा स्टेज वर पण बोललो की राजसाहेबांमुळे आणि महाराष्ट्र सैनिकांमुळे मला तो आत्मविश्वास मिळाला कुठेतरी की मी ही केस घेऊ शकतो त्याच्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायचंय की तुम्ही तो मला आत्मविश्वास दिला आणि धन्यवाद करायचं